रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात व तसेच रब्बी हंगामाचं जे यावर्षी राज्य सरकारच्या माध्यमातून मराठवाडा असेल, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकरी बांधवांच्या शेती पिकाचं तर नुकसान झालं, पण जमिनी पूर्णपणे वाहून गेले, माती पूर्णपणे वाहून गेल्यामुळं शेतकरी बांधवांना यावेळेस रब्बीचं बी बियाण्यासाठी 10,000 रुपये हेक्टरी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर हे नेमकं अनुदान वाटप कधी होणार, तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या 75% जे राहिला पीक विमा वाटप कधी सुरू होणार, या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. आपल्या बळीराजा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, यावेळेस जर बघितलं तर आपण मराठवाडा असेल, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. शेती पीक तर वाहून गेले, पण मातीसुद्धा रानात शिल्लक राहील, मातीसुद्धा वाहून गेली. यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून विविध 32,628 कोटी रुपयाचं पॅकेज राज्यामधील शेतकरी बांधवांना वितरित करण्यात आलं. त्याचं अनुदान तर त्याचे पैसे शेतकरी बांधवांना दिवाळीच्या अगोदर काही प्रमाणामध्ये वाटप सुरू झालं, वाटप झालेसुद्धा. राहिल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा येणाऱ्या 15 तारखेपर्यंत सर्व पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केले जातील, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं यावर्षीच्या रब्बीच्या अनुदानाच्या संदर्भात, म्हणजे हेक्टरी 10,000 रुपयाच्या. हे सुद्धा अनुदान 15 तारखेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पूर्ण अनुदान हेक्टरी 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण विचार केला तर खरीप हंगाम 2024च्या 75% पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला, 25% असेल, 75% असेल, पण ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचे पैसे जमा झाले नाहीत, ते काही मंडळ असतील, काही शेतकरी तर काही मंडळातील शेतकरी बांधव राहिले आहेत, तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व 25% 75% अग्रिमच्या सॉरी 75% जो आपला खरीप हंगाम 2024चा विमा राहिला आहे, ते सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आपण जिल्हे पाहणार आहोत, कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर पहिला जिल्हा आहे शेतकरी बांधव परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 206 कोटी 11 लाख रुपयाच्या 75% पीक विम्याचे वाटप अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होणार आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत हे वाटप पूर्ण होणार आहे. खरीप हंगाम 2024चा 75% पीक विमा आहे.
तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 52 कोटी 21 लाख रुपये. त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 244 कोटी 87 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 8 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 155 कोटी 74 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 1,69,021 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 111 कोटी 41 लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 151 कोटी रुपयाचं वाटप हे अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होणार आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत ते वाटप पूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 160 कोटी 28 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 111 कोटी 41 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी बांधवांसाठी 6 कोटी 74 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 22 कोटी 4 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 7 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 252 कोटी रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा बुलढाणा जिल्ह्यातील 36,358 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 18 कोटी 39 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 218 कोटी 85 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा अकोला जिल्ह्यातील 1,57,77,253 शेतकरी बांधवांसाठी 297 कोटी 29 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यातील 2,28,000 शेतकरी बांधवांसाठी 113 कोटी. त्यानंतर जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी बांधवांसाठी 160 कोटी 48 लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024चा जो आपला 75% पीक विमा राहिला होता, काही शेतकरी बांधवांना जर मिळालेला असेल त्यांना पैसे येणार नाहीत, पण ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या म्हणजे पुढच्या हप्त्यापासून वाटप सुरू होणार आहे आणि 15 नोव्हेंबरपर्यंत हे सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना, हे होतं खरीप हंगाम 2024च्या 75% पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात व खरीप हंगाम 2025मध्ये या चालू वर्षात झालेली अतिवृष्टी त्या अतिवृष्टीचे पैशाच्या वाटपाच्या संदर्भात म्हणजे वाटप सुरू आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व पैसे टाकूत अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आले. तेच अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.